नमस्कार. आज जे मी वाचणार आहे पहिलं, त्याचं नाव आहे शोध. क्षणाक्षणात आपण आमूलाग्र बदलत असतो. पेशी पेशींची उलाढाल. क्षणाक्षणात आपण आमूलाग्र बदलत असतो. पेशी पेशींची उलाढाल. कातडी, केस, नख यांची घालमेल चालूच. कालची मी नाही, आजची उद्या नसेन, परवाचे कोण माहीत नाही, परवाचे कोण माहीत नाही. मग मी आहे तरी कोण? मी आहे तरी कोण? कदाचित तो मी पुसता आला तर? पण मग त्याचं नाव, गाव, पत्ता सारंच होईल खप्प. साधू संतांच्याकडून ऐकलंय ते आणखीनच अजब. म्हणे त्याला नावं तर असंख्य, म्हणे त्याला नावं तर असंख्य, तरी आकार नाही, विकार नाही, तरी आहे सर्वत्र पसरलेला, नि शक्तिमान नि तेजाळलेलाही. असं असून तो आत लपलेला, असं असून तो आत लपलेला. हे गूढ उकलीन का मी, हे गूढ उकलीन का मी, जन्मोजन्मीचा फेरा चुकवेन का मी, चुकवेन का मी. आता आमच्याकडे सध्या हिवाळा चालू आहे, गारठ्याला उधाण आलं आहे. थंडीवर मात करत सारी चिलखतं घालून मी फिरायला जाते. हिवाळ्यात बरीचशी झाडं विरक्तीने पर्णहीन होतात, पण ओक वृक्ष तऱ्हेवाईक असतो. त्याला हवं तेव्हा तो एक एक पान टाकतो. कधी ऐन वसंत ऋतूतही जेव्हा इतर झाडांना पालवी फुटते तेव्हा तो सारी वाळकी पानं उराशी जपून ठेवतो. आज असंच झालं. एका ओक वृक्षावरती एकच पान उरलं होतं. पाहता पाहता ते पान खाली पडलं आणि त्यावेळी जे मला स्फुरलं ते आता मी वाचते. त्याचं नाव आहे वंशावळ. ओक वृक्षाचं एकच वाळकं पान, ओक वृक्षाचं एकच वाळकं पान कसं बसं तग धरून लटकत होतं.
कसं बसं तग धरून लटकत होतं, पण पित्यानं निष्ठुरतेने त्याला खाली लोटलं. त्याला खाली लोटलं. बिचारं दिशाभूल झालं, काही सुचेना त्या पानाला. गोठलेल्या जमिनीनं फासलं त्याला हिमाचं भस्म. पानाच्या शिरा ताठरल्या, पानाच्या शिरा ताठरल्या. कळेना त्याला तो कुठे येऊन पडलाय. अकराळी वारा धावला नि पानाच्या पोकळ शिरात भरली की त्यांनी बर्फाची भांग. भरली त्यांनी बर्फाची भांग. पान त्या गुंगीत बेहोश झालं, बेहोश झालं. गिरक्या घेत घेत नाचू लागलं. शेवटी दमलं, थिजलं आणि भस्कन बसलं. भस्कन बसलं तर शेजारी झोपलेला एकॉन त्याच्या धक्क्यानं जागा झाला. शेजारी झोपलेला एकॉन त्याच्या धक्क्यानी जागा झाला. गालातल्या गालात हसला नि पानाच्या कानात गुणगुणला, बाबा बाबा घाबरू नका, आजोबांनी ढकललं तरी मी आहे ना, मी आहे ना तुमच्या साथीला आपली वंशावळ वाढवायला. तेव्हा अशी रानं तुमच्या आमच्या आजूबाजूला सतत फुलत राहत, फुलत राहत. भेटू लवकरच.